नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन नाईन म्हणजेच पुस्तक पहिले शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या विषयाची आपण माहिती पाहूया. घटक एक, व्यवस्थापन शास्त्राची नव्याने ओळख. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन, त्यामध्ये व्यवस्थापन शास्त्राचा प्रारंभ आणि विस्तार, व्यवस्थापन सा शास्त्राच्या विस्ताराची कारणे, नवीन तंत्र आणि मंत्र यांचे आव्हान. तीन, व्यवस्थापन आणि प्रशासन काही प्रचलित गैरसमज, वैशिष्ट्ये आणि भिन्नता, एक नवा दृष्टिकोन. चार, एक कृती संशोधनात्मक प्रयोग. पाच, व्यवस्थापन शास्त्र काही ठळक वैशिष्ट्ये. त्यानंतर पारिभाषिक शब्द या पाठात आले आहे. सारांश, सरावासाठी स्वाध्याय, क्षेत्रीय कार्य आणि संदर्भ ग्रंथ. आता उद्दिष्टे पाहूया. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला समजेल की व्यवस्थापन शास्त्राचा भारतात प्रारंभ कसा व कुठे झाला हे सांगता येईल. दोन, व्यवस्थापन शास्त्राचा विस्तार कसा झाला हे सांगता येईल. तीन, व्यवस्थापन शास्त्राच्या विस्ताराची कारणे सांगता येतील. चार, व्यवस्थापन आणि प्रशासन याबद्दलचे प्रचलित गैरसमज सांगता येतील. पाच, व्यवस्थापन आणि प्रशासन यांची वैशिष्ट्ये सांगता येतील. सहा, व्यवस्थापन आणि प्रशासन यातील फरक सांगता येतील. सात, व्यवस्थापन शास्त्रातील काही मूलभूत संकल्पना सांगता येतील. आठ, आपल्या संस्थेतील सहाय्यक शिक्षकांना ह्या संज्ञा समजावून देता येतील. नऊ, व्यवस्थापन आणि प्रशासन याबद्दलचे प्रचलित गैरसमज दूर करता येतील. पाठाचे प्रास्ताविक पाहूया. व्यवस्थापन शास्त्राचे अधिकाधिक उपयोजन कुठल्या क्षेत्राने केले असेल तर ते औद्योगिक क्षेत्र होय. औद्योगिक क्षेत्राने व्यवस्थापन शास्त्राला विश्वसनीयता आणि महत्त्व प्राप्त करून दिले. आज प्रत्येक क्षेत्रात व्यवस्थापन ही अत्यावश्यक बाब बनली आहे. शिक्षण क्षेत्रातही व्यवस्थापनाला महत्त्व प्राप्त झाले आहे. लवकरच शालेय स्तरावर शैक्षणिक संस्थांनासुद्धा व्यवस्थापनाची आवर्जून दखल घ्यावी लागेल. शालेय स्तरावर व्यवस्थापन कार्य सुरू असतेच आणि त्याची जबाबदारी प्रामुख्याने संस्था प्रमुखांची असते. व्यवस्थापन शास्त्राकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोन या घटकात प्रस्तुत केला आहे, याची तुम्हाला प्रचिती येईलच. एक प्रमुख म्हणून व्यवस्थापन शास्त्राची माहिती असणे, त्याचा उगम आणि विस्तार कसा कुठे झाला, ते प्रशासनापेक्षा वेगळे कसे हे जाणून घेणे हितावह ठरेल. हा घटक या संपूर्ण पुस्तकाला आधारस्तंभ आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
व्यवस्थापन आणि प्रशासन संबंधी बऱ्याच प्रचलित गैरसमज यांना त्यात तडा गेलेला आढळून येईल. हीच काळाची गरज असं देखील आहे. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थापन शास्त्राची सविस्तर ओळख होणार आहे. विषय-विवेचन एक. व्यवस्थापन शास्त्राचा प्रारंभ आणि विस्तार. गेल्या तीन चार दशकात भारतात ज्या संकल्पना, विचारधारा, ज्ञानशाखा आणि कार्यप्रणाली उदयास आल्या आणि रूढ झाल्या त्यात व्यवस्थापन शास्त्राची प्रामुख्याने नोंद करावी लागेल. खरं तर व्यवस्थापन शास्त्राची एक लाटच देशभर पसरली आहे असे म्हणायला हरकत नाही. उच्च शिक्षण क्षेत्रात संगणकशास्त्र आणि व्यवस्थापनशास्त्र या दोन ज्ञानशाखांमध्ये जी लक्षणीय वाढ झाली आहे ती वर्षानुवर्षे विद्यापीठात मानाचे स्थान भूषविणाऱ्या इतर ज्ञानशाखांमध्ये झालेली दिसत नाही. व्यवस्थापन शास्त्राचे शिक्षण उपलब्ध करून देणाऱ्या संस्था आणि त्यात प्रवेश घेणारे आणि पदवी मिळविणारे विद्यार्थी यांच्या संख्येत गेल्या अर्धशतकात झालेली वाढ अतुलनीय आहे. व्यवस्थापन शास्त्रात ही एक महत्त्वाची ज्ञानशाखा आहे आणि त्यात दर्जेदार अध्ययन आणि अध्यापनाचे नियोजन करणे ही काळाची गरज आहे, हे लक्षात घेऊन केंद्र सरकारने प्रमुख पन्नास वर्षांपूर्वी अहमदाबाद व कोलकाता येथे प्रत्येक एक प्रत्येकी एक Indian Institute of Management I I एमची स्थापना केली. या संस्थांची निर्मिती, त्यांचा अभ्यासक्रम आखण्याची आणि त्यांच्या प्राध्यापकांच्या उद्बोधन आणि विकास विकसनशील प्रशिक्षणात अमेरिकेत हार्वर्ड आणि एम आय टी या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या विद्यापीठांनी मोलाचे सहाय्य केले. या संस्थांनी व्यवस्थापन शास्त्राला अलौकिक प्रतिष्ठा मिळवून दिली असून त्यांनी प्रशिक्षित केलेल्या विद्यार्थ्यांना औद्योगिक क्षेत्रात उच्चस्तरीय पदांसाठी मोठ्या प्रमाणात मागणी येत आहे. ही यशोगाथाच व्यवस्थापन शिक्षणाला विस्ताराला कारणीभूत ठरली. यानंतर काळात देशातील सर्व विद्यापीठांनी व्यवस्थापन शास्त्राला चालना दिली. या पार्श्वभूमीवर विद्याप विद्यार्थ्यांच्या मनात या ज्ञानशाखेबद्दल आकर्षण, करिअरच्या दृष्टीने तिचे महत्त्व आणि त्यातून निर्माण होणारे उज्ज्वल भवितव्याचे स्वप्न यांनी पकड घेतली यात आश्चर्य काय? व्यवस्थापन शास्त्राचा विस्तार आणि वाढता प्रभाव हा उच्च शिक्षण क्षेत्रापुरताच मर्यादित नाही हे देखील उघड आहे. अतिशय जलद गतीने होणारे आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, तांत्रिक व इतर क्षेत्रातील बदल यांचे एक जबरदस्त आव्हान राष्ट्रापुढे पुढे आहे. ते समर्थपणे पेलण्यास समाजातील सर्वच संस्थांना अधिक कार्यक्षम आणि परिणामकारक होणे आवश्यक आहे.
याबाबत तुमचे दुमत नसणार. या प्रशा दृष्टीने जे प्रयत्न होत आहेत त्यात त्यात प्रशिक्षणाद्वारे मानवी संश संसाधनाचा विकास घडविणे याला अग्रक्रम प्राप्त झालेले आहे. आज कुठल्याही समाजमान्य संस्थेकडे बघितले तर असे दिसते की तेथील अधिकारी व इतर कर्मचारी यांच्यासाठी प्रशिक्षणाची व्यवस्था म किंवा तरतूद करण्यात आलेली आहे. या अशाच प्रशिक्षणाच्या अभ्यासक्रमाचे अवलोकन केल्यास त्यात व्यवस्थापन शास्त्रातून आलेले सिद्धांत किंवा तत्व, संकल्पना आणि कार्यप्रणाली यांना महत्त्वाचे स्थान दिलेले आढळते. शिक्षण क्षेत्र देखील या उपक्रमांना अपवाद नाही. उच्च आणि माध्यमिक स्तरावर कार्यरत असलेले प्रशासक आणि शिक्षक यांच्या प्रशिक्षणासाठी विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सी, राष्ट्रीय शैक्षणिक अनुसंधान व प्रशिक्षण परिषद म्हणजे एन सी आर टी, राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था N I E P A आणि राज्य शैक्षणिक अनुसंधान व प्र प्रश परिषद S C E R T आणि जिल्हा शैक्षणिक प्रशिक्षण संस्था D I E T DIET यासारख्या संस्था तसेच विद्यापीठ व वेगवेगळ्या अभ्यासक्रम कार्यान्वित करीत आहे. याची प्रचिती तुम्हाला आली असेलच. या अभ्यासक्रमात देखील व्यवस्थापन शास्त्राची मानाचे स्थान मिळवले आहे. व्यवस्थापन शास्त्राच्या वाढत्या प्रभावाचे आणखी एक उदाहरण देता येईल, ते म्हणजे व्यवस्थापन शास्त्रीय सल्लागार म्हणजे मॅनेजमेंट कन्सल्टन्सी. या नव्या व्यवसायाचा उगम व त्याला असलेली बढती मागणी व आंतरराष्ट्रीय स्तरावर औद्योगिक औद्योगिक क्षेत्रात अनेक मान्यवर कंपन्या, कॉर्पोरेशन आपल्या कठीण समस्या सोडविण्यासाठी भरपूर किम किंमत देऊन अशा सल्लागारांच्या सेवेचा वर्षानुवर्षे लाभ घेत आहे. भारतात देखील या सेवेची उपलब्धता मूळ धरून लागली आहे. फार थोड्या अवधीत व्यवस्थापनाचे सल्लागार डॉक्टर, वकील, आर्किटेक्ट, चार्टर्ड अकाउंट व तत्सम विविध विशिष्ट ज्ञानावर आधारित न नॉलेज बेस व्यावसायिकांना च्या बरोबरीने मान्यता प्राप्त केली आहे. आज जरी या व्यावसायिकांच्या सेवेचा वापर मुख्यतः औद्योगिक संस्थांनाच करीत असल्या तरी कालांतराने शिक्षण संस्था, विद्यापीठे व राष्ट्रीय स्तरावरील इतर मोठी ज्ञानकेंद्रे म्हणजे सेंटर ऑफ लर्निंग आवश्यकतेनुसार या सल्लागारांकडे केवळ हे एक ची केवळ काल्पनिक आहे असे समजायचे कारण नाही. दोन. व्यवस्थापन शास्त्राच्या विस्ताराची कारणे, नवीन तंत्र आणि मंत्र यांचे आव्हान. व्यवस्थापन शास्त्राचा विस्तार व त्याची यशस्वी वाटचाल बघून साहजिकच असा प्रश्न उद्भवतो की या यशाच्या मागची कारणे काय?
एक ज्ञानशाखा म्हणून व्यवस्थापन शास्त्र हे तुलनात्मक दृष्टीने नवीन असले तरी व्यवस्था आणि व्यवस्थापन या संकल्पनांशी तुम्ही चांगलेच परिचित आहात. दैनंदिन जीवनात वैशिष्ट्य विशेषतः कुठल्याही कार्यक्रमाच्या संदर्भात आपण देखील व्यवस्थापकना व्यवस्थापनाकडे लक्ष देतो. तेथील उत्तम व्यवस्थेची दखल घेतो आणि उणीवा निदर्शनास आणून देतो. पण व्यवस्थापन म्हणजे काय असा प्रश्न मात्र आपण कधीच विचारत नाही. असे असताना आज व्यवस्थापन शास्त्राच्या अभ्यास शिक्षणाला एवढे महत्त्व येण्याचे कारण काय? आपली व्यवस्थापनासंबंधीची जी कल्पना म्हणजे समज आहे त्यापेक्षा काही वेगळे ज्ञान या शिक्षणाद्वारे दिले जाते आहे का? असे समजले ते नेमके काय आहे हा प्रश्न सहजगत्या वैध ठरतो. वि व्यवस्थापन शास्त्राचे स्वरूप आणि त्याची वैशिष्ट्ये यांचे विवेचन आपण पुढील घटकात विस्ताराने करू. त्यापूर्वी व्यवस्थापन शास्त्राच्या यशस्वी वाटचालीची चार कारणे जाणून घेणे योग्य ठरेल. एक, संस्थांचे स्वरूप अधिक व्यापक व तेवढेच गुंतागुंतीचे होऊ लागले आहे. त्यांचा केवळ आकारच वाढतो आहे असे नव्हे, तर त्यांच्या उद्दिष्टांमध्येही वाढ आणि विविधता आली आहे. अधिकारी आणि इतर कर्मचारी यांच्या भूमिका देखील सारख्या बदलत आहेत. निश्चितपेक्षा अनिश्चिततेचे प्रमाण वाढले आहे. नव्या जबाबदाऱ्या, नवी आव्हाने व त्यातून निर्माण होणारे संघर्ष यामुळे संस्था चाल चालविणे व त्या सतत कार्यक्षम ठेवणे हे अधिकाधिक कठीण होऊ लागले आहे. तुम्हाला याचा प्रत्यक्ष अनुभव येतच असेलच. ही आव्हाने पेलण्यासाठी नवीन तंत्र आणि मंत्र यांची गरज सारखी वाढत आहे. मानवी संसाधने म्हणजे मनुष्यबळ ही भौतिक आणि आर्थिक साधनापेक्षा अधिक महत्त्वाची आहे. या वि विधानाची सत्यता आणि महत्त्व यांचे नव्याने जाणीव झाली आहे. कुठल्याही संस्थेचे यश आणि परिणामकारकता या केवळ भौतिक आणि आर्थिक साधनांच्या सुबत्तेवर अवलंबून राहत नसतात. सल सक्षम आणि दर्जेदार माणसेही या साधनांची उद्यापन उत्पादन क्षमता वाढवू शकतात. तीन, वर्तमान काळात कर्मचारी हे अधिक जागृत, आत्मभान म्हणजे सेल्फ अवेअरनेस असलेले आणि महत्त्वाकांक्षी आहेत. प्रसारमाध्यमांच्या प्रभावामुळे बाह्य परिसर आणि जागतिक घडामोडीचे क्षेत्र त्यांना अधिक खुले झाले आहे. मानवी हक्कांची जाण त्यांना आहे. अशा परिस्थितीत पूर्वीचा हुकूम आणि नियंत्रणवाद म्हणजे कमांड अँड कंट्रोल हा दृष्टिकोन आता उपयोगी ठरणार नाही. त्यांची जागा प्रशिक्षणाद्वारे कर्मचाऱ्यांच्या क्षमता वृद्धिंगत करणे व त्यातून त्यांचा विकास घडवून आणणे हे अधिक उचित ठरत आहे. चार, व्यवस्थापनशास्त्रातून अनेक नवीन सिद्धांत संकल्पना, तंत्र आणि कार्यपद्धती उपलब्ध झाल्या आहेत. त्यांचा यशस्वी वापर अनेक औद्योगिक संस्थांमधून होत आहे. इतर क्षेत्रांमध्ये याच ज्ञानाचा वापर करण्याची गरज आहे हे आता स्पष्ट झाले आहे. समाजातील विविध संस्था किंवा संघटना अधिक परिणामकारक करण्याच्या दृष्टीने व्यवस्थापन शास्त्राचा उपयोग आग्रहाने प्रतिपादिला जात आहे. मात्र या नवीन शास्त्राची व्हावी तशी ओळख संस्थाचालकांना किंवा प्रशासकांना करून दिली जात नसल्यामुळे प्रचलित प्र प्रशासकीय म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पद्धतीने नेमका बदल काय करायचा आहे याविषयी ते बऱ्याच अंशी अज्ञानी आहे असे दिसते. म्हणून व्यवस्थापन आणि प्रशासन यामधील नेमका फरक, त्यांची वैशिष्ट्ये आणि प्रचलित गैरसमज यांची चर्चा पुढील मुद्द्यात सविस्तरपणे करीत आहोत. व्यवस्थापन आणि प्रशासन काही प्रचलित गैरसमज, वैशिष्ट्ये आणि भिन्नता. एक नवा दृष्टिकोन. व्यवस्थापन शास्त्राचा अभ्यास सुरू करताना पहिली प्रकर्षाने जाणवणारी गोष्ट म्हणजे व्यवस्थापन आणि प्रशासन या दोन संज्ञा म्हणजेच टर्म्स मधील नेमका फरक काय आहे हे त्या स्पष्ट केलेले आढळत नाही. बऱ्याचदा हे दोन शब्द समानार्थी वापरलेले दिसतात. व्यवस्थापन शास्त्रावरील बहुतेक सर्वच पुस्तकांमध्ये सुरुवातीलाच, बहुधा पहिल्याच प्रकरणात या संज्ञांमधील फरक दाखवणारा व त्याच अर्थाचे शीर्षक असणारा एक भाग म्हणजे सेक्शन असतो. पण त्यातही या स प्रश्नांचे समाधानकारक उत्तर सापडत नाही. त्यातली विधाने कुठल्या आधारावर केली जा आहेत हे स्पष्ट केलेले नसते. त्यामुळे ती वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह नसून व्यक्तिनिष्ठ म्हणजे सब्जेक्टिव्ह आहे हे जाणवते. अशा विधानांना तात्विक अधिष्ठान म्हणजे थेरिटिकल ऑर कन्सेप्च्युअल बेसिस नसते व ती पडताळून देखील पाहता येत नाही. असाच अनुभव व्यवस्थापनावरील बऱ्याच तज्ज्ञांची भाषणे ऐकताना देखील येतो. प्रशासक निर्णय घेतो, व्यवस्थापक त्याची अंमलबजावणी करतो, हे एक अशा प्रकारचे विधानात्मक उदाहरण आहे. कुठल्या कार्याच्या म्हणजे फंक्शन आधारावर प्रशासन आणि व्यवस्थापन यातील फरक का करण्यात अनेक अडचणी येतात. शाळेच्या संदर्भात वरील विधानांचा विचार केला तर या अडचणी लगेच लक्षात येतील. संस्था प्रमुखांना प्रशासक म्हणून संबोधले जाते. बरेच महत्त्वाचे निर्णय त्यांना घ्यावे लागतात. पण शाळेतील इतर कर्मचारी निर्णय प्रक्रियेत भाग घेत नाहीत. अर्थ अध्यापनाच्या संदर्भात सर्वच महत्त्वाचे निर्णय शिक्षक घेतात, पण त्यांना प्रशासक म्हणून संबोधले जात नाही. या याला काय कारण देणार?
तर आपल्या दैनंदिन जीवनात अनेक प्रकारच्या संस्थांशी आणि आपण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे परिचित होतो. या संस्थात काम करणाऱ्या व्यक्तींना कोणत्या शब्दात संबोधले जाते याकडे तर जर आपण लक्ष दिले तर आपल्याला काय दिसेल? प्रशासक आणि व्यवस्थापक या दोन्ही संज्ञांचा वापर दिसतो, पण त्यांची निवड करण्यामागील कारणे स्पष्ट होत नाही. एक मा गोष्ट मात्र लक्षात येते, कुठल्याही एका संस्थेत या सं दोन्ही संज्ञा वापरल्या जात असते जातात असे दिसत नाही. बँकेच्या मुख्य अधि अधिकाऱ्याला व्यवस्थापक म्हणजे मॅनेजर म्हणून संबोधले जाते, तेव्हा त्या बँकेत प्रशासक म्हणून काम करणारी दुसरी व्यक्ती नसते. जिल्हा अधिकाऱ्याला कलेक्टर प्रशासक म्हणून संबोधले जाते, तेव्हा त्याला क कलेक्टरेट कार्यालय व्यवस्थापक म्हणून दुसरी व्यक्ती काम करीत नसते. याचा अर्थ असाच होतो की एखाद्या संस्थेच्या मुख्य अधिकाऱ्याला प्रशासक म्हटले काय किंवा व्यवस्थापक म्हटले काय, त्याची कार्ये म्हणजे फंक्शन आणि जबाबदाऱ्या बदलत नाही. कार्यावर म्हणजे फंक्शन आधारित फरक दाखवणे हे म्हणूनच समर्थनीय नाही. किंचित खोलवर जाऊन विचार केला तर आपल्या लक्षात येईल की ही अडचण शब्दांच्या अर्थामुळे निर्माण झालेली आहे. प्रशासक आणि व्यवस्थापक या शब्दांना आपणच अर्थ देतो आणि मग त्या अर्थाच्या आधारावर त्यातील फरक दाखवण्याचा प्रयत्न करतो. Words have no meaning, people give meaning to words. या पुस्तकात ही समस्या सोडवण्यासाठी एक नवा दृष्टिकोन मांडला आहे. शब्दकोशातील म्हणजे डिक्शनरीमधील किंवा व्यक्तींनी या शब्दांना दिलेल्या व्याख्येपलीकडे जाऊन या शब्दाची उत्पत्ती, रूट्स आणि ओरिजिन्स कडे लक्ष देणे हे अधिक मोलाचे ठरते. याचे कारण म्हणजे भाषा ही संस्कृतीचे प्रतीक आहे. कुठलाही शब्द खऱ्या आणि पूर्ण अर्था स्वरूपात समजण्यासाठी त्या शब्दाची व्युत्पत्ती क कुठल्या संस्कृतीत झाली आहे हे समजणे आवश्यक आहे. ही कल्पना समजायला अगदी सोपी आहे. एखाद्या खास संस्कृती दर्शक शब्दाचे इतर भाषात भाषांतरे करणे ही किती कठीण आहे हे आपण सर्वांनी अनुभवले आहे. अर्थाचा अनर्थ करणाऱ्या भाषांतराचा एक उदाहरण देऊन हे अधिक स्प स्पष्ट होईल. भारताच्या संविधानात Constitution of India Constitution of India एक विधान आहे, The pre President shall exercise the his power. याचे भाषांतर एकदा असे करण्यात आले, राष्ट्रपती आपल्या शक्तीचे प्रयोग करतात. शक्तीचे प्रयोग या शब्दांना भा मराठी भाषकांना जो विशेष अर्थ दिला आहे त्यामुळे असा अनर्थ होऊ शकतो. प्रशासन आणि व्यवस्थापन हे शब्द अनुक्रमे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अँड मॅनेजमेंटमध्ये या इंग्रजी शब्दांचे भाषांतरित शब्द आहेत. प्रशासन या शब्दाचा वापर शासन यंत्रणेतून सुरू झाला. शासन किंवा प्रशासन ही मुख्यत्वे सरकारची जबाबदारी किंवा कर्तव्ये असते. त्यामुळे शासकीय यंत्रणा चालविणाऱ्या प्रमुख अधिकाऱ्यांना प्रशासक म्हणून संबोधले जाऊ लागले. व्यवस्थापन ही संज्ञा औद्योगिक संस्थांमध्ये प्रथम वापरण्यात आली. या संस्थांचे व्रत, मिशन म्हणजे आणि उद्दिष्टे शासकीय संस्थांपासून मूलतः भिन्न असल्यामुळे ती साध्य करण्यासाठी प्रशासनापेक्षा वेगळ्या कार्यपद्धतीची आवश्यकता दिस स्पष्ट झाली. यातूनच व्यवस्थापन शास्त्र या नवीन शाखे ज्ञानशाखेचा उगम झाला. प्रशासन म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट यात मूलभूत फरक आहे, हे आपण समजून घेतले पाहिजे. त्यांची गृहीतके वेगळी आहेत. प्रशासक तात्विक आधार राज्यशास्त्रात पॉलिटिकल सायन्स सापडतो. शासनकर्ते आणि ज्यांच्यावर शासन केले जाते, those who go govern of those who are governed, यांच्या परस्पर संबंधाविषयी काही संकेत आहेत. सत्ता, अधिकार, नियंत्रण इत्यादी संकल्पना यातून निर्माण झाल्या. याउलट व्यवस्थापन शास्त्राचा तात्विक आधार मानसशास्त्रीय म्हणजे सायकॉलॉजी, समाजशास्त्र सोशोलॉजी आणि संघटनात्मक वर्तन म्हणजे ऑर्गनायझेशनल बिहेवियर या ज्ञानशाखांतून मिळालेल्या नवीन संकल्पनातून सापडतो. या दृष्टिकोनातून जेव्हा आपण व्यवस्थापन शास्त्राकडे पाहतो तेव्हा ते प्रशासनापासून फार वेगळे, वेगवेगळे, कधीकधी विरुद्ध आहे हे लक्षात येते आणि हे शब्द समानार्थी आहे, एकाच प्रक्रियेचे दोन भाग आहेत आणि पदाधिकाऱ्यांच्या कर्तव्यांना म्हणजे फंक्शन्सना दिलेली वेगळी नावे आहेत अशी विधाने निराधार असल्याचे पटते. अशी विधाने काही कुठे केव्हा ऐकलीत व वाचलीत ते आठवण्याचा प्रयत्न करा आणि वर दिलेले संकेत बरोबर वाटतात का ते बघा. आता आपण व्यवस्थापन शास्त्रामागील काही महत्त्वाच्या गृहीतकांचा विचार करूया. वर सांगितल्याप्रमाणे ही गृहीतके नवीन ज्ञानावर आधारलेली आहेत. गेल्या अर्धशतकात ज्या अनेक नवीन संकल्पना उदयास आल्या व मान्यता प्राप्त झाल्या त्यात तीन प्रमुख कल्पना या संदर्भात उल्लेखनीय आहेत. त्या अशा: एक. मानव. मानवाच्या बदलत्या गरजा, आकांक्षा आणि जीवनमूल्ये यांची सखोल जाणीव झाल्यामुळे माणूस हा एक निर्जीव यंत्रवत काम करणारा असा उत्पादनाचा घटक नाही. त्याला प्रेरित आणि कार्यान्वित करण्यासाठी पूर्णपणे शारीरिक, बौद्धिक आणि भावनिक म्हणजे फिजिकल, मेंटल आणि इमोशनल असून समजून घेऊनच त्याच्याशी यशस्वी व्यवहार, इंटरॅक्शन करता येईल हे लक्षात आले. दोन. सत्ता. सक्ती आणि भीती यांऐवजी सहकार्य आणि तर्क यामध्ये आधारित सत्तेची नवी संकल्पना. तीन. संघटनात्मक परिवेश आणि मूल्यप्रणाली. संघटनात्मक मूल्यप्रणाली ही मानवीय उद्बोधन यावर आधारलेली आधारित असते. व्यवस्थापनाच्या वरील गृहीतकांची जर आपण प्रचलित नोकरशाहीशी तुलना केली तर ती वेग किती वेगळी आहे हे स्पष्ट होते. शासकीय यंत्रणेशी संबंधित असलेली नोकरशाही ही संज्ञा सर्वश्रुत आहे. त्यांच्या स्व दुष्परिणामाबद्दल बरेच का लिहिले व बोलले जात आहे. पण असे सरसकट विधान करण्याऐवजी नोकरशाही कोणत्या गृहीतकांवर आधारित आहे हे समजणे अधिक मोलाचे ठरते. कारण गृहीतके जेव्हा विश्वसनीय म्हणजे व्हॅलिड नसतात तेव्हा त्याचा आधार आधारावर उभारलेली यंत्रणा देखील यशस्वी होऊ शकत नाही. पण गृहीतके बरोबर असली तर त्यावर आधारित यंत्रणा देखील यशस्वीरित्या कार्य करू शकते. नोकरशाहीची तीन गृहीतके, महत्त्वाची गृहीतके आपण खालीलप्रमाणे आहेत. एक, कामांच्या छोट्या छोट्या भागांमध्ये विभागणी करून ते करण्याची एक पद्धत ठरवून कर्मचाऱ्यांचे कार्यक्षेत्र तेवढ्याच भागापुरते मर्यादित ठेवल्याने ते काम यंत्रवत केले जाते व कर्मचाऱ्याला फारसे ज्ञान देण्याची गरज भासत नाही. कार्यकुशलता वाढते. दोन, संस्थेचा संचालन उच्चस्तरीय विभागाकडून केल्याने आणि कर्मचारी व ग्राहकांना अलिप्त ठेवून ते घेतलेले निर्णय अंमलबजावणीसाठी खालच्या स्तरावर पोहोचविल्याने संस्थेची कार्यक्षमता वाढते. तीन, नोकरशाहीची नोकरशाहीच्या उच्च स्तरावर असलेले ज्ञान हे नियम आणि कार्यपद्धती यांच्या स्वरूपात मांडता येते. त्यांचे पालन करणे हीच कर्मचाऱ्यांची जबाबदारी असल्याने त्यांना इतर कौशल्याची गरज नसते. व्यवस्थापन आणि प्रशासनाच्या गृहीतकांवरून दोन्हीमध्ये असलेले फरक तुमच्या लक्षात आले असतीलच.